नमस्कार मित्रंबगिप्पर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या लाईव्ह प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत. मित्रांनो, लक्षात राहू द्या, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा आपल्यासाठी एक्झाम कोणती असू द्या, आम्ही सदैव तत्पर आहोत. ओके, मग आन्सर की असेल, PYQ question series असेल, टेस्ट सिरीज असेल, इव्हन बॅच असेल. ठीक आहे. बघा, puravtha nirikshak bharti 2024 exam सुरू होत आहे 26 तारखेपासून. परीक्षेला जाता जाता आपण कोणती काळजी घेतली पाहिजे या अनुषंगाने. ओके, आणि त्याचप्रमाणे आज आहे 23 तारीख, आपल्याकडे 2 दिवस आहेत, 24 आणि 25, काय करायला हवं. ओके, त्याचप्रमाणे आपण परीक्षेला जाताय, कोणती काळजी घ्यायला हवी जेणेकरून आपल्याला जे काही आपण एवढी मेहनत घेऊन पेपर देताय त्याच्यामध्ये चुका व्हायला नको. ठीक आहे, या विषयाचंच आपण आजचं हे छोटंसं लेक्चर आहे. मित्रांनो, लक्षात राहू द्या, उद्या सकाळी ठीक 9 वाजता इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी आपल्यासाठी महारिव्हिजन सिरीज घेऊन येतोय आम्ही. ओके, 8 तासाचं हे सिरीज असेल, लक्षात राहू द्या, वेळातला वेळ काढा, जाता जाता एवढं नक्की हे सिरीज बघून जावा, तुमचे सगळे सेक्शन कव्हर केले जातील, तुम्हाला कॉन्फिडन्स नक्की येईल. ओके, तर आपल्याला एक्झाम जाताना काय काळजी घ्यायला पाहिजे ते बघूया. ओके, एक्झामची डेट आहे बघा, पुरवठा निरीक्षक परीक्षा, यस, उच्चस्तरीय लिपिक परीक्षा. जर एकंदरीत बघितलं 26 फेब्रुवारी, 27 फेब्रुवारी आणि 28 फेब्रुवारीला 3 सत्रामध्ये पुरवठा निरीक्षकाची परीक्षा होते आणि उच्चस्तरीय लिपिक 29 तारखेला एका सत्रामध्ये, म्हणजे एकंदरीत किती 10 सत्रामध्ये 4 दिवसात हे पेपर होणार आहेत. ओके, आता याच्यासाठी आपल्याला काय काळजी घ्यायला हवी, आयोगाची डिमांड काय, ओके, कशा प्रकारे आपण काळजी घ्यायला पाहिजे हे बघूया. बघा, लक्षात राहू द्या, काही इम्पॉर्टंट पॉईंट आहेत, मी नोट करतोय. ओके, आपण बारीक लक्ष ठेवा या गोष्टीसाठी की काय आपण बारीक गोष्टीला फोकस करायला पाहिजे. एकंदरीत बघा, प्रवेशपत्रावर चिकटलेल्या उमेदवाराचा म्हणजे काय फोटो, पहिली गोष्ट अर्जामध्ये अपलोड केलेल्या फोटोशी जुळवायस हवा, तसे न झाल्यास उमेदवाराला परीक्षेला बसू दिलं जाणार नाही. मायक्रो मायक्रो मिस्टेक असतात, आपल्याला त्याच्यामध्ये लक्ष द्यायला हवं. ओके, परीक्षा केंद्रावर नोंदणी फोटो व बायोमॅट्रिक कॅप्चरद्वारे केलं जाईल, बरोबर आहे. परीक्षा केंद्रावर नोंदणीवेळी काढलेला फोटो हा उमेदवाराने अर्जामध्ये अपलोड केलेल्या फोटोशी तंतोतंत जुळायला हवा. आता हेच जे इथं दिलंय ना, 2024च्या UPSCच्या प्रिलिमच्या नोटिफिकेशन मध्ये पण असंच आलंय. बघा किती बदल होते, कारण का जे काही फ्रॉड व्हायला लागलेत किंवा ज्या काही एक्झामचे लक्षात ठेवा, ओके, मिसयूज व्हायला लागलाय, त्यासाठी आयोगाने घेतलेली काळजी आहे. या लेक्चरची PDF आमच्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला मिळून जाईल, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जरी काही लक्षात ठेवा क्युरी असतील तर व्यवस्थितपणे वाचा, मी मोठ्या मोठ्या तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. ओके, याच्यानंतर ओके, ओळखपत्राचा आपल्याला पुरावा पाहिजे. कसं वैध म्हणजे बघा, त्याच्यावर स्पष्टपणे तुमचं नाव जशाच तसं दर्शवलं पाहिजे जे तुमच्या फॉर्मवर आहे. एक छायांकित प्रत पत्रासोबत जोडलेली हवी, म्हणजे कोणती कलर प्रिंट, लक्षात राहू द्या. ओके, कलर प्रिंट असावी आणि असे न आढळल्यास तुम्हाला परीक्षेला बसू दिलं जाणार नाही. ओके, याच्यानंतर परीक्षा ऑनलाईन घेतली जाईल. परीक्षेच्या वेळी वेबसाईटवर लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमचा युजर ID आणि पासवर्ड एंटर करावा लागेल.
स्क्रीनवर दिसणारे नाव व इतर माहिती आपलीच व बरोबर असल्याची कृपया खात्री करून घ्यावी. युजर ID आणि पासवर्ड इतर कोणाला म्हणजे थर्ड पर्सनला किंवा इतर व्यक्तीला सांगितले गेल्यास जे काही कारवाई होईल त्याला स्वतः तुम्ही जबाबदार असाल. ठीक आहे. दुसरा महत्त्वाचा पॉईंट, सदर परीक्षा ऑनलाईन घेतली जाते. ठीक आहे. याच्यानंतर परीक्षेचं स्थळ तुमच्या हॉल तिकीटवर उपलब्ध आहे. युजर ID, okay, ह्या सगळ्या बेसिक गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये सगळं तुम्ही गुप्तता पाळली पाहिजे. यासोबतच लक्षात ठेवा, ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील. सद्यस्थितीतला वैध असलेला मूळ स्वरूपातील ओळखपत्र सोबत घ्यावं, प्रवेशपत्रावर चिकटलेला फोटो जसा तसा आणखीन एक सोबत घ्यावा. याच्यानंतर ओके, तुम्हाला आणखीन कुठली काळजी घ्यायची लक्षात ठेवा. व्यवस्थितपणे जी काही माहिती ज्याला आपण म्हणतो हँडआउट असतं, इम्पॉर्टंट महत्वाचं, ओके, ते आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, ते तुम्हाला वाचावंच लागेल. कारण कसं आहे लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये आपण वर्षभराची मेहनत आपल्या एका चुकीमुळं, आपल्या गोंधळामुळं, लक्षात ठेवा, गोंधळ होऊ शकतो आणि मानसिक संतुलन तुमचं ढासळू शकतं, बरोबर आहे. त्याच्यामुळे व्यवस्थितपणे रीड करा. मी ऋषी सरांना विनंती करतो याही लेक्चरची PDF टेलिग्रामला शेअर करतील, तेही तुम्ही बघून घ्या. याच्यानंतर पर्यवेक्षकाच्या उपस्थित उमेदवारांनी प्रवेशपत्रावर विविध ठिकाणच्या डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा स्पष्टपणे, आता हे सगळं बायोमॅट्रिक आहे, एक्झाम सेंटरमध्ये सुरू होण्याच्या अगोदरची जी काही प्रोसेस असते त्याची सगळी सविस्तरपणे ही माहिती दिलेली आहे. ठीक आहे. आता हे सगळं बघा, आता हे व्यवस्थितपणे जर आपण बघितलं एकंदरीत की कशा प्रकारे काही अडचण येतात का, ओके, काय काय करावं लागतं, हे सिस्टमॅटिक एक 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 माहिती दिलेली आहे. मायक्रो मायक्रो माहिती आहे, आपण एकदा जस्ट ओव्हरलुक करून घेऊया. ओके, बायोमॅट्रिक डाटा परीक्षेच्या ठिकाणी परीक्षेच्या सुरुवातीस घेतला जाईल. बायोमेट्रिक डाटाच्या सत्यता पडताळणी अंतिम निर्णय, ओके, सत्यापन करणाऱ्या लक्षात ठेवा तिथला जो ऑफिसर असेल त्यांचा असेल, उमेदवारांना बंधनकारक असेल, म्हणजे तिथं उमेदवारांनी कुठलाही गोंधळ घालू नये, जेणेकरून तुम्हाला परीक्षेपासून वंचित राहता म्हणजे वंचित केलं जाईल. बायोमेट्रिक डेटा परीक्षेदरम्यान कधी घेण्यास, सत्यता पडताळण्यास विरोध केल्यास उमेदवाराची उमेदवारी परीक्षा रद्द होऊ शकते. त्यांना तुमचा किती वेळा बायोमेट्रिक घेण्याचा अधिकार आहे तो उल्लेख आहे. संदर्भात खालील मुद्दे पण लक्षात घ्या. जर बोटावर कसला तरी थर असेल, उदाहरणार्थ शाई असेल, मेहंदी असेल, काही असेल तर ते धुवून टाका. परीक्षेच्या आधी म्हणजे आदल्या दिवशी थर संपूर्ण गेला याची खात्री करून घ्या. म्हणजे आपण समजा कुठला फेस्टिवल असेल, उद्या आपण जर काही हातावर मेहंदी काढली असतील, ओके, किंवा काही कुठल्या प्रकारचं जरी कोरीव काम असेल आणि त्याच्यामुळे जर बायोमॅट्रिक होत नसेल तर तुम्हाला हे परीक्षेला वंचित करू शकतं, ह्याची काळजी घ्या. जर बोटांना मळ धूळ लागली असेल तर बोटांचे ठसे घेण्याआधी धुवून घ्या. हातांचे बोट सुकले आहेत याची खात्री करूनच बायोमॅट्रिक करा. दोन्ही हाताचे बोट सुकले आहेत याची खात्री करा. जर बोट ओलसर असतील तर प्रत्येक बोट पुसून घ्या. आता बेसिक बेसिक गोष्टी आहेत. याच्यानंतर बघा, काही जर तुम्ही नियम नाही पाळली तर तुम्हाला परीक्षेपासून वंचित करण्याचा तिथल्या एक्झाम सेंटरवरच्या हॉलमधल्या अधिकाऱ्याला अधिकार आहेत. ओके, त्याच्यामुळं लक्षात राहू द्या, तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमी विनंती करते आहे, एक्झामच्या सेंटरमध्ये कुठल्याही प्रकारचा ओके आपल्या फ्युचरला धोका होईल असं कुठलंही कृत्य करू नका. ठीक आहे, याच्यानंतर बघा पुढं मेटल डिटेक्टरचा वापर केला जाईल. उमेदवारांनी खालील ड्रेस कोडचे पालन करण्याचा सल्ला दिला जातोय. बघा आता काय ड्रेस कोड आहे ते, हलके कपडे जे कोणतेही साधने व संपर्काच्या उपकरण लपवण्यासाठी वापरले जाऊ शकतात असे वापरू नये. म्हणजे बघा बेसिक गोष्ट सरळ सांगितली आहे की एक्झाम सेंटरमध्ये जाताना आपल्याला कोणते रूल नेम पाळायला पाहिजेत, एवन कपड्यापासून आपल्या हाताच्या स्वच्छतेपासून जे सगळं एक्झामला प्रो असेल, ओके, सेंटरमधल्या अधिकाऱ्याला प्रो असेल आणि आपल्या भविष्यासाठी पण चांगला असेल. ठीक आहे, याच्यानंतर बघा काय काय सांगितले, हलके कपडे जे कोणतेही साधनं व संपर्काचे उपकरण लपवण्यासाठी वापरले जाऊ शकत नाहीत असे कपडे, अर्धी बाही असलेले कपडे पण त्यावर कोणतीही मोठी बटणे, बॅजेस, ब्रुचेस नसावी ज्यांचा वापर हे असं जे बायो इलेक्ट्रॉनिक साधने आहेत, ज्याला आपण काय म्हणतो इलेक्ट्रॉनिक साधने, माफ करा, ब्लूटूथ कॅमेरा लपवण्यासाठी केला जाऊ शकतो. जर आपण मागच्या 2-3 वर्षाचं जर बघितलं एक्झाममधला फ्रॉड, या अनुषंगाने घेतलेली आयोगाने ही काळजी आहे. स्लीपर सँडल वापरावा, बूट मोजे टाळावे शक्यतो, धातूचे बटन, चेन ओके नसलेले हलके कपडे वापरावेत. पारंपरिक धार्मिक पोशाख घालून येणाऱ्या उमेदवारांना व दिव्यांग उमेदवारांना फ्री स्क्रीनिंग लक्षात ठेवा साठी रिपोर्टिंगच्या वेळापूर्वी अगोदर केंद्रावर उपस्थित राहावं लागेल. ओके, म्हणजे बघा पर्टिक्युलरली इथं उल्लेख केलाय, मी तुम्हाला अंडरलाईन करतो, फिजिकली हँडिकॅप कॅन्डिडेट असतात त्यांच्यासाठी थोडं अगोदर यावं असा उल्लेख केलाय. आणि याच्यानंतर उमेदवारासोबत बॉल पॉईंट पेन आवश्यक आणावाच, कारण का हे तुम्हाला साईन करायला लागू शकतो, काही माहिती लिहिण्यासाठी लागू शकतो. उमेदवारासोबत स्वतःचा निळा काळा स्टॅम्प इंक पॅड आणू शकतील. कच्चे काम करणारे कागद पुरवले जातील. परीक्षा संपल्यावर कच्चे काम केलेले कागद प्रवेशपत्रासह हस्तांतरित करावेत. तुम्हाला वर नमूद केलेल्या ऑनलाईन परीक्षेला बसण्यासाठी तुमचं वय, शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादीची सत्यता न तपासता अनुमती देण्यात आली आहे. बघा म्हणजे काय, तुम्ही कोणत्या एज्युकेशन घेतलंय, तुम्हाला एक्सपिरियन्स आहे का, तुमचं एज किती आहे, या कुठल्याही गोष्टीला इथं फोकस केला जाणार नाही किंवा क्वेश्चन विचारणार नाहीत. परीक्षेला बसण्यापूर्वी जाहिरातीतील सर्व पात्रता निकष पूर्ण करत आहात अशी पडताळणी बघण्याची जबाबदारी सर्व उमेदवाराची राहील. निवड झालेला उमेदवार कागदपत्राची पूर्ती करण्यास अपात्र आढळल्यास उमेदवाराची निवड रद्द केली. ती नंतरची प्रोसेस आहे. चला, बरोबर आणि चुकीच्या उत्तरामधील सारखेपणा आकृतीबंध उघडकीस आणण्यासाठी तुमच्या प्रतिसादांना, ज्याला आपण म्हणतो रिस्पॉन्स शीट, ओके, अन्य उमेदवारांच्या प्रतिसादाबरोबर विश्लेषण केलं जाईल. या संदर्भात वापरलेलं विश्लेषणात्मक पद्धत जर असे अनुमान निघाले व आढळून आले रिस्पॉन्स आदान प्रदान झालेले आहे किंवा मिळवलेले गुण यथार्थ स्वीकारण्यायोग्य नाही तर तुमची उमेदवारी रद्द करण्यात किंवा निकाल राखून ठेवण्यात येईल. बघा, ह्या प्रवेशपत्रावर छापलेल्या वेळेच्या 15 मिनिटं म्हणजे कोणत्या तुमचं जे हॉल तिकीट आहे त्या एक्झाम हॉल तिकीटवर टायमिंग समजा 9चा आहे तर 8:45 पर्यंत तुम्ही सेंटरला जावं अशी अपेक्षा आहे आयोगाची. ओके, कारण का लक्षात ठेवा, उशीरला येणाऱ्या उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेला बसू दिलं जाणार नाही. ओके, ह्या झाल्या बेसिक. आणखीन काय आहे बघूया. त्याच्यानंतर आता पुस्तक, वह्या, कॅल्क्युलेटर असले काय गोष्टी घेऊन जायच्या नाहीत, कारण का एक्झाम कसे ऑनलाईन आहे किंवा स्वतःजवळ बाळगायच्या नाहीत. परीक्षेचा दिनांक, सत्र, परीक्षा केंद्र यामधील कोणत्याही बदलाची विनंती दखल घेतली जाणार नाही. म्हणजे समजा तुम्ही म्हटलात की मला एक 26ला अडचण आहे, 27ला पेपर घ्या, पहिल्या सत्रात अडचण आहे, दुपार पेपर घ्या, असं काही चालणार नाही. सदर प्रवेशपत्र म्हणजे विभागाद्वारे नोकरीची हमी नव्हे या उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवाराची निवड संदर्भात उमेदवाराकडून किंवा उमेदवाराच्या वतीने होणारा कोणताही प्रचार, राजकीय दबाव केल्यास किंवा दबाव असा आल्यास उमेदवारास अपात्र समजलं जाईल. ठीक आहे. याच्यानंतर कृपया नोंद घ्यावी की कोणताही उमेदवार परीक्षेसाठी एकाच वेळी उपस्थित राहू शकतो. ओके, एकाच पदासाठी एकापेक्षा जास्त अर्ज केल्यास उमेदवारांना प्रवेशपत्रामध्ये नमूद केलेल्या दिवशी वेळी एकदाच परीक्षेला उपस्थित राहण्याचा सल्ला दिला जातो. उर्वरित सर्व उमेदवारांना बघा परत केलं जाईल किंवा डबल फॉर्म भरला असेल तर याच्याविषयीची ही सूचना आहे. काय काय होतं, काय एखादी बार माणूस अनावधानाने पण फॉर्म भरतं. कसा बघा, एखादा डॉक्युमेंट अपलोड करायचं राहिलेलं असतं आणि चुकून फॉर्म चुकलेला असतो, परत घाबरून माणूस डबल फॉर्म भरतो. ही सूचना बघा. म्हणून लक्षात ठेवा, कुठल्याही गोष्टीची तयारी करत असताना, कुठल्याही एक्झामची तयारी करत असताना आपल्याला काही काळजीच घ्यावी लागते, कारण का सध्या हे डिजिटल युग आहे. ओके, एक चूक तुम्हाला एक वर्ष रोखू शकते आणि एक वर्ष जर जॉब नसेल तुमच्या इन्क्रीमेंटपासून सामाजिक, लक्षात ठेवा, आर्थिक, ओके, आणि मानसिक तणावाला तुम्हाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे व्यवस्थितपणे हे रीड करा. परीक्षेच्या व्यवस्थेमध्ये ऐन वेळेस काही व्यत्यय येण्याची शक्यता पूर्णपणे नाकारता येणार नाही. अशा प्रसंगी व्यत्यता सुधारण्याची पूर्णतः प्रयत्न केला जाईल. म्हणजे सेंटरवर समजा काही अनावधानाने किंवा नॅचरली म्हणा किंवा आर्टिफिशियल कुठला जर इश्यू तयार झाला किंवा परीक्षा थांबली किंवा परीक्षेमध्ये काय अडथळा आला तर याच्या त्या टाइममध्ये सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी सूचना आहेत. ओके, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ते वारंवार सांगतायत, परीक्षेची सामग्री त्याबद्दल कोणतीही माहिती संपूर्ण भागामध्ये उघड करणे, प्रकाशित करणे, पुन्हा निर्माण करणे, ट्रान्समिट करणे, जमा करणे, प्रसारण, जमा करणारे, परीक्षेला देणारे कागद असं काय घेऊन जाचाल किंवा घेऊन मध्ये याचाल किंवा परीक्षेला हार्मफुल होईल काय गोष्टी करचाल तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. फक्त एक लास्ट पॉईंट महत्त्वाचा आहे, फिजिकली हँडिकॅप कॅन्डिडेटसाठी दिव्यांग व्यक्तींनी त्यांच्या बैठक व्यवस्थेविषयीची माहितीसाठी परीक्षा केंद्रावर 30 मिनिट अगोदर येणं आवश्यक आहे किंवा संपर्क करावा. उमेदवार सदर परीक्षेत स्वतः स्वखर्चाने यावे, हा हे महत्त्वाचं आहे. खालील दिलेल्या सामाजिक आंतरसमज सूचना काळजीपूर्वक बघूया, हे काय महत्त्वाचे आहे ते. ओके, सामाजिक अंतर सूचना म्हणजे काय, याच्यामध्ये उमेदवारास परीक्षा केंद्रावर प्रवेश पत्रात दिलेल्या वेळेस उपस्थित राहावं, उशिरा येणाऱ्या उमेदवाराला परीक्षेला बसू देणार नाही. बेसिक गोष्टी आहेत, काही आपल्याला महत्त्वाच्या पण गोष्टी आहेत. समजा एक सेंटर आहे आणि सेंटरवर बघा अनुक्रमांक, तुमचा लॅब क्रमांक, या सगळ्या गोष्टी तिथं लिहिलेल्या असतात. व्यवस्थितपणे शांत डोक्याने पाहायच्या आणि नंतर एंट्री मारायची. ओके, याच्यानंतर परीक्षा केंद्रावर आवश्यक लागणारे सामान, उदाहरणामध्ये बघा आपल्याला काय करायला पाहिजे, मास्क, स्वतःचं हँड सॅनिटायझर, ओके, एक सामान्य pen, stamp ink pad, okay, निळा अथवा काळे, हे एक स्टॅम्प पॅड विषयीची माहिती आहे. परीक्षा संबंधी कागदपत्र कोणतं, प्रवेशपत्र तसेच ID कार्डची प्रत, जोडलेलं प्रवेशपत्र, सत्य तपासासाठी मूळ ID card. Okay, मग आपलं कोणतंही असू शकतं, आधार असेल, पॅन कार्ड असेल, ओके, वोटिंग कार्ड असेल. त्याच्यानंतर लेखनिका म्हणजे स्क्राईब वापरणाऱ्या उमेदवारासाठी व्यक्ती व्यवस्थितरित्या लिहिलेल्या व हस्ताक्षर केलेल्या स्क्राईब फॉर्म परीक्षा केंद्राच्या आत अन्य कोणत्याही सामान नेण्याची परवानगी नसेल. ह्या बेसिक गोष्टी करून जावा. लक्षात राहू द्या, उमेदवारांनी आपले कुठलेही साधन सामुग्री इतरांना वापरण्यात देऊ नये. उमेदवारांनी अन्य उमेदवारासोबत सामाजिक अंतर राखणे गरजेचं आहे. उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर सांगितलेल्या सूचनेचं रांगेत उभं राहावं. बघा, कारण काय होतं, एक सत्र सुटलं की दुसरं सत्र सुरू होतं आणि आपल्याला काळजी घ्यावं लागते. असं लाईन तोडून मध्ये जाणं, गोंधळ करणं अशा गोष्टी करू नका, जेणेकरून एक्झामसाठी आणि तुमच्यासाठी पण ते बरं नाही, कारण का अधिकाऱ्यांचं लक्ष असतं. ओके, उमेदवारांनी जर लेखनिकीच्या सुविधेचा लाभ घेणार असेल तर लेखनिकाला सुद्धा स्वतःच्या मास्क आणावे लागेल. ओके, म्हणजे <clears throat> याच्यानंतर परीक्षा संपल्यावर उमेदवारांनी परीक्षा स्थळावर स्टाफद्वारे केलेल्या सूचनाचं गर्दी न करता व्यवस्थितपणे पालन करायचे. ठीक आहे, आता हे करा. बघा काय करायचे तुम्हाला, बेसिक गोष्टी आहेत. ओके, सुरक्षित परीक्षा केंद्रावर पोहोचा, हा पहिला पॉईंट आपल्यासाठी अशा प्रकारचं लक्षात राहू द्या. एक्झाम सेंटर असेल, ओके, व्यवस्थितपणे वेळेच्या बिफोर पोहोचा. काय होते 15 मिनिट पोहोचलो अगोदर तर उलट आपले मेंटली स्टेबल राहू शकतो. यानंतर पुढची सूचना आहे, परीक्षेच्या दिवशी प्रवास टाळा शक्यतो. ओके, बिफोर जावा, कारण का तुम्ही जर लक्षात ठेवा गुगलवर मॅप लावून जाताय, 10 मिनिट कमी आहेत, 5 मिनिट कमी आहे, असं बेचैन होऊ नका. ओके, म्हणजे व्यवस्थितपणे परीक्षा केंद्रावर शक्य असेल, तुम्ही लांबून येत असाल तर आदल्या दिवशीच पोहोचा, जवळ सेंटर असेल तर बिफोर 15-10 मिनिट पोहोचा. यानंतर पॉझिटिव्ह अप्रोच ठेवा, सगळ्यात महत्त्वाचा एक्झामला यस मी करू शकतो, यस माझा अभ्यास झालेला आहे. लक्षात राहू द्या, एक्झाम ही इव्हेंट असते आणि स्टडी ही प्रोसेस असते. तुम्हाला इव्हेंटला फेस करायचंय, कारण का आता तुमचे हॉल तिकीट आलेले आहेत. फक्त एकच सकारात्मक लक्षात ठेवा, कारण का आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन असायला हवा तरच तुम्हाला यश मिळतं. यानंतर या चुका टाळा, आपल्याला बेसिक गोष्टी टाळाव्याच लागतील जर तुम्हाला यश मिळवायचं असेल. तुम्ही लक्षात ठेवा, एक यश तुमचं भविष्यामधलं तुम्हाला अपग्रेड करू शकतं. यानंतर वेळेचं नियोजन करावंच लागेल.
वेळेचं नियोजन पहिला सुरू. आपल्याला कस पेपर सोडवताना वेळेचा सेक्शनमध्ये कोणता सोडवायचा आहे कोणता, लक्षात ठेवा, एखाद्या क्वेश्चनमुळे ट्रेस घ्यायचा नाही आणि टाइम बॉन्ड म्हणजे वेळेचं नियोजन करावं लागेल. ओके, आता काय करायचं नको, काय करायला हवं हे बी आपण सांगितलं. आता सरळ महत्वाचं काय, एक्झाम झाली किंवा एक्झामच्या अगोदरच निकाल काय येईल काळजी करत बसायची गरज नाही. यस, बाण सुटलाय ना एकदा, संपला विषय, निकाल येणारच आहे. तुम्ही पास व्हा, तुम्ही नापास व्हा, हे तुमच्यावर डिपेंड नाही. त्या एक्झाममध्ये त्या ठरलेल्या टाइममध्ये तुम्ही कशा प्रकारे पेपर अपलोड, लक्षात ठेवा, अटेम्प्ट केलाय त्याच्यावर तुमचं भविष्य अवलंबून आहे. आणि मी परत एकदा सांगतो, अभ्यास ही प्रक्रिया असून परीक्षा ही काय घटना आहे, त्यामुळे हे सूत्र लक्षात ठेवा. आता घटनेचा परिणाम म्हणजे निकाल, काय घटनेचा परिणाम म्हणजे निकाल. आणि तुम्ही ज्या प्रक्रियेमध्ये काम केले, मी म्हणेल यस, तुम्ही जिंकणारच, फक्त पॉझिटिव्ह अप्रोच ठेवा. याच्यानंतर टार्गेट स्कोअर काय हरकत नाही, विचारच करू नका. यानंतर ओके, राहिलेल्या विषयांचा विचार डोंट, पुढचं बघा, सोडून द्या हा विषय, ठीक आहे. यानंतर बघा, अंदाज नका आता लावू, अंदाज काय गरज नाही. त्याच्यापेक्षा नेक्स्ट एक्झाम कोणती आहे, माझं मॅथचं काय राहिलं, माझं मराठीचं काय राहिलं, माफ करा मराठी विषयाचं काय राहिलं, जीकेचं काय राहिलं, याच्यावर फोकस करा. ओके, आणि शक्यतो ह्या गोष्टी टाळा, तुमच्यासाठी, तुमच्या शरीरासाठी आणि तुमच्या एक्झामच्या टेम्पो, एक्झाम सेंटरमधला टेम्पो टिकवण्यासाठी रात्रीचा अभ्यास शक्यतो टाळा. ओके, कारण का निसर्गानं जे लक्षात ठेवा, बाय नेचरनुसार जे रूल आहे ते फॉलोच करायला पाहिजे. ओके, यस. याच्यानंतर <clears throat> आपल्यासाठी या एक्झामसाठीच्या तर शुभेच्छाच, परंतु आपण सरळ सेवेचं जे तयारी करत असाल, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी आपल्यासाठी लक्षात ठेवा, आम्ही ही सर्वोत्तम टीम, ओके, फक्त 999 मध्ये आम्ही बॅच घेऊन आलेलो आहे. ही बॅच नक्की जॉईन करा. ओके, तुम्हाला नक्की फायदा होईल. त्याचप्रमाणे आपण जर कंबाईनची तयारी करत असाल तर लक्षात राहू द्या, आमची प्रतिज्ञा बॅच आहे, याही बॅचचा आपल्याला नक्की फायदा होईल, कारण मागचा अनुभव पाहता. ओके, जर तुम्ही बऱ्यापैकी लक्षात ठेवा, मला आणि माझ्या टीमला ओळखत आहात, कारण का आपण तलाठी भरती असेल, ओके, मागच्या सगळ्या सरळ सेवा, राज्यसेवा कंबाईन, आपण तुमच्यासोबत इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी सदैव तुमच्यासोबत आहे आणि याही वेळेस आम्ही तुमच्यासोबत आहोत. विसरायचं नाही. उद्या सकाळी ठीक किती वाजता, 9 वाजता 8 तासाचं लाईव्ह सेशन आहे, याचा नक्की लाभ घ्या. आणि इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला पुरवठा निरीक्षक या एक्झामचे 18चे असतील, 21चे असतील, त्या अगोदरचे, माझं वैयक्तिक मत आहे जीकेचे 500 क्वेश्चन घेतलेले आहेत विथ स्पष्टीकरण, ते सेशन नक्की बघून घ्या. ओके, यानंतर आपण कुठल्याही एक्झामची तयारी करत असाल, जिल्हा परिषद, नगर परिषद, तलाठी, शिक्षण विभाग, वन विभाग, कृषी विभाग, या नंबरला फोन करा. हे लक्षात ठेवा, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं हे चॅनल जॉईन करा, आपल्याला नक्की फायदा होईल. मित्रांनो लक्षात राहू द्या, उद्याच्या एक्झामसाठी टीम इन्फिनिटीतर्फे ऑल the best. Okay, आणि लक्षात राहू द्या, उद्या सकाळी माझी विनंती आहे तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीतर्फे 9 वाजता लाईव्ह या. 8 तासामध्ये एक्झामसाठी आपल्याला 3 गोष्टी नक्की मिळतात. एक, कॉन्फिडन्स, आत्मविश्वास मिळेल. यस, दुसरं रिव्हिजन होईल आणि तिसरं यशाचा मार्ग. ओके, आणि यशाच्या मार्गामध्ये थोडा बहुत जे फुल आणि फुलाची पाकळी याप्रमाणे इन्फिनिटी अकॅडमीला सोबत आहे. Thank you so much.